मेळघाट प्रादेशिकच्या सुसर्दा वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या दादरा शेत शिवारामध्ये रविवारी सकाळच्या सुमारास वाघ शिरल्याने दादरा गावासह इतर चार पाच गावातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले असून संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार दादरा गावाला लागून असणाऱ्या हनुमान बल्डा आणि दादरा गावातील निवासी श्याम संजीवन दीक्षित यांच्या शेत शिवारामध्ये रविवारी सकाळच्या सुमारास वाघ शिरल्याने गावामध्ये पळापळ माजली होती. घटनेची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहनकर यांना मिळताच त्या आपल्या दलबलासह दादरा गावामध्ये घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. वनविभागाकडून वाघाचे लोकेशन घेणे सुरू असून परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याबाबतचा इशारा वनविभागाकडून देण्यात आला आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी दादरा गावातीलच रहिवासी शोभाराम चव्हाण या शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये प्राणघातक हल्ला करून ई वन वाघिणीने ठार मारले होते. पुन्हा एकदा दादरा गाव शिवारात वाघाची दहशत पसरली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दादरा गावासह हिराबंबई, गोलाई, राणीगाव, भादुबल्डा, भवर, कावडझिरी भागामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन कर्मचारी व गावकरी यांची सामूहिक गस्त गावामध्ये मुनादी देऊन सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शेतामध्ये काम करताना, ये जा करताना सामूहिकरित्या व सांभाळून राहण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. वाघाचा संचार असल्याचे पुरावे आढळून आले आहेत. दादरा गावाला लागून असणाऱ्या शेतशिवारामध्ये वाघाची पदचिन्हे मिळाली असून वनविभागाची संपूर्ण चमू वाघाचे लोकेशन घेण्याच्या मार्गावर प्रयत्न करीत आहे. नागरिकांनी अत्यावश्यक काम असल्यावरच घराबाहेर पडावे. वाघाचे लोकेशन मिळेस्तोवर शेत शिवारामध्ये जाऊ नये. वाघासंबंधित कोणतीही माहिती मिळताच संबंधित वनविभागाला तात्काळ संपर्क साधावे, असे वनपरिक्षेत्र अधिकारी सुसर्दा शुभांगी डेहनकर यांनी विदर्भ न्यूजसोबत बोलताना सांगितलं. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.